घाटकोपरमध्ये दुकानदाराला फेरीवाल्यांनी बेदम मारहाण केली. आज या दुकानदाराची भेट किरीट सोमय्या यांनी घेतली व पालिका आणि पोलीस प्रशासनाला धारेवर धरले. मुंबईमध्ये अनधिकृत फेरीवाल्यांचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. एकीकडे मनसे मुंबई शहरात आक्रमक झालेली असताना भाजपनेही मुंबई उपनगरात या मुद्द्यावर प्रशासनाला धारेवर धरायला सुरुवात केली आहे. घाटकोपरच्या एम जी रोडवर दोन दिवसांपूर्वी एका दुकानदाराला फेरीवाल्यांनी बेदम मारहाण केली. या दुकानदाराची आज भाजप नेते किरीट सोमय्या यांनी भेट घेतली. यावेळी त्यांनी या रस्त्यावर फेरफटका मारीत पालिका आणि पोलीस प्रशासनाला धारेवर धरले. हा मार्ग घाटकोपरचा महत्त्वाचा रस्ता असताना इथे मोठ्या प्रमाणात फेरीवाल्यांनी बस्तान मांडले आहे. तसेच मोठ्या प्रमाणात दादागिरीही वाढली आहे. इथे मोठ्या प्रमाणात बांगलादेशी फेरीवाले मुंबईत असून नशेचा व्यवसायही सुरू आहे. याबाबत मोहीम सुरू केली असून हा प्रश्न निकाली काढणार असल्याचे किरीट सोमय्या यावेळी म्हणाले.
मोठ्या प्रमाणात बांगलादेशी लोक इथे आता अनधिकृत फेरीचे धंदे करायला लागले आहेत. घाटकोपर पश्चिममध्ये मी गेले काही दिवस पाहतोय, इथल्या दुकानदारांना मारहाण करणं, धमकी करणं, ड्रग्सचा धंदा चालू आहे. आणि म्हणून आज ही ते पाहणी विजिट महापालिका पोलीस अधिकाऱ्यांसोबत मला जे कळलं आहे की मुंबईच्या सगळ्या रेल्वे स्टेशनच्या आसपास हे मुंब्राहून बांगलादेशी येतात, तिथे ते राहतात, स्थानिकांवर दगडफेक, मारहाण, धमक्या देणं आणि पोलीस आणि महापालिकेचा अधिकारी यांना मी आज वॉर्निंग दिली आहे, हा सगळा परिसर साफ झाला पाहिजे, एक पण बांगलादेशी दिसता कामा नये आणि कोणी धमक्या दिल्या तर त्या सगळ्यांवर काय कारवाई होऊ शकते हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नागपूरच्या दंगेखोरांना कारवाई करून दाखवून दिलं आहे.
मुंबईमध्ये हा मोठा प्रश्न आता उभा राहतोय. ठिकठिकाणी रेल्वे स्टेशन काबीज केले जातात, कसं पाहताय?
सगळ्याकडे मी पाहिलंय, मग ते बोरीवली असो की मुलुंड असो, घाटकोपर असो की वडाला असो, एक प्रकारचे प्लॅनिंग करून सगळा तिथला स्थानिक, म्हणजे तो मराठी असो, उत्तर भारतीय असो, त्या फेरीवाल्यांना धमक्या दिल्या जातात, नागरिकांना, व्यापाऱ्यांना. आणि आता तर फेरीवाले ड्रग्सचा पण धंदा करायला लागले आहेत. याच्या विरोधात आजपासून आम्ही मोहीम सुरू केली आहे. मी मुंबई महाराष्ट्राच्या लोकांना वचन देतो, पंधरा दिवसाच्या आत जे मशिदीवर अनधिकृत भोंगे आहेत त्याच्या संबंधात नवीन कायदे कानून येणार आहेत आणि मग सगळे अनधिकृत मस्जिद आणि अनधिकृत भोंगे बंद होणार, फेरीवाले बांगलादेशी पण आतमध्ये जाणार.